Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनपा शिक्षक संघटनेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अभिवादन व पुस्तक वाटप कार्यक्रम संपन्न. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नाशिक महानगरपालिका शिक्षक संघटनेच्या वतीने अभिवादन व पुस्तक वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम पाथर्डी फाटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात पोलीस हवालदार श्री सचिन जाधव यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी शहरातील शिक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात एकता, संघटन शक्ती आणि अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. विशेष म्हणजे वर्षभर दररोज पुतळ्याजवळ दीपक प्रज्वलन करणारे तसेच स्टुडंट्स पोलीस प्रोग्रामसारखी उपक्रमशील कामगिरी करणारे ट्रॅफिक हवालदार श्री सचिन जाधव यांना शिक्षक मित्र पुरस्कार, संविधानाची प्रत व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांच्या हस्ते मनपा शाळेतील प्रमुख शिक्षक श्री विठ्ठल नागरे, सौ छायामाडे, श्री दीपक मानकर, श्री शरद रुमाने, श्री पद्माकर बागड, श्री भास्कर साळवे, श्री विलास दांडगे, श्री संतोष वाळुंज, श्री नंदकुमार म्हसदे, श्रीमती मनीषा शिंपी व श्री विक्रम नागरे यांना डॉक्टर आंबेडकरांच्या कार्यावर आधारित पुस्तके भेट देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री राजेश दाभाडे यांनी केले. सूत्रसंचालन श्री सुरेश खांडबहाले यांनी तर आभार प्रदर्शन श्री संदीप सांगडे यांनी केले. यावेळी समता शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष श्री चंद्रकांत गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. तसेच विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे अध्यक्ष श्री राजेश दाभाडे, मनसे शिक्षक सेनेचे अध्यक्ष श्री सुरेश खांडबहाले, आदिवासी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष श्री धर्मेंद्र बागुल, नपा मनपा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष श्री संदीप सांगडे, समता शिक्षक संघटनेचे अध्यक्ष श्री राजकुमार चव्हाण, महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे कार्याध्यक्ष श्री उमेश महाले, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे सरचिटणीस श्री संतोष डगळे, पदवीधर शिक्षक संघटनेचे श्री नितीन नानकर, उर्दू शिक्षक संघटनेचे मोहम्मद आरिफ शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम एक प्रेरणादायी व समाज प्रबोधनात्मक उपक्रम ठरला असे उपस्थितांनी नमूद केले. महाराष्ट्र क्रांती न्यूज विशेष प्रतिनिधी, सातपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.